एक I P S अधिकारी महिला समोरच्या व्यक्तीला सांगते, सर आप मेरे मोबाईल नंबर पर कॉल कीजिए ना. पण समोरून लगेचच उत्तर येतं, एक मिनिट मेरी बात सुन के ले लो, मैं आपके ऊपर अभी एक्शन कर सकता हूँ, आप मुझे फ़ोन करने के लिए बोल रहे हो, मैं Ajit Pawar बात कर रहा हूँ, तुम मुझे जानते नहीं हो क्या? यावरती I P S अधिकारी म्हणतात, सर मुझे कैसे पता आप कॉल पे बात कर रहे हो. लगेचच समोरून उत्तर येतो, सुनो सुनो आपको मुझे देखना है ना तो मुझे वीडियो कॉल करो, नहीं तो आपका व्हाट्सअप नंबर दे दो, मेरा चेहरा देखकर आप समझ तो जाओगे ना आपको इतना डेअरिंग हुआ है क्या. त्यानंतर I P S अधिकारी असलेली महिला तिचा नंबर शेअर करते, दोघांमध्ये व्हिडिओ कॉल होतो आणि हे सर्व बोलणं रेकॉर्ड केलं जातं आणि त्याच्या काही वेळातच सर्व सोशल मीडियावरती ही रेकॉर्डिंग viral केली जाते. कारण की या कॉलमध्ये व्हिडिओ कॉल करणारी व्यक्ती होती उपमुख्यमंत्री Ajit Pawar, तर दुसऱ्या बाजूने व्हिडिओ कॉल करायला लावणाऱ्या महिला होत्या करमाळ्याच्या I P S D S P Anjana Krishna. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि एक महिला I P S अधिकाऱ्याचा कॉल viral झाल्यानंतर एकच चर्चा व्हायला लागते, अजित पवारांनी महिला अधिकाऱ्याला खरंच धमकी दिली का विनंती केली? आणि अजित पवारांना थेट व्हिडिओ कॉल करून चेहरा दाखवण्यासाठी बोलणाऱ्या I P S अधिकारी D S P Anjana Krishna आहेत तरी कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि त्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं, चला सविस्तर जाणून घेऊ. सोलापूरच्या माढ्यातल्या करडू गावातल्या कापरे वस्तीवरच्या तलावाजवळ मुरुम काढण्याचं काम चालू होतं. गावामध्ये झालेल्या पावसामुळे तेथील रस्ते खराब झाले होते, त्यामुळे गावातील लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला. त्यामुळे त्या तलावाजवळचा मुरुम काढून पावसामुळे झालेले खड्डे बुजवण्यासाठी वापर केला जात होता, असं तेथील गावकऱ्यांचं म्हणणं होतं. रविवारी एकतीस ऑगस्टला या कामाची सुरुवात झाली होती. कुरुड गावामधील महिला, पुरुष त्यांच्याबरोबर तरुण पोरं हे सर्वच सकाळी नऊ वाजल्यापासून जे सी बी टिप्परच्या साहाय्याने मुरुम काढण्याच्या कामाला लागले. साधारणतः दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत मुरुम काढण्याचं काम चालू होतं. पण दुपारी तीनच्या सुमारास मुरुम काढण्याच्या ठिकाणी करमाळ्याच्या D S P Anjana Krishna तिथे आल्या. त्यांनी गावातील लोकांना हे काम तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले. अचानक त्या ठिकाणी पोलीस आले. पोलिसांनी हे काम थांबवण्याचे आदेश दिले, त्यामुळे गावातील लोक गोंधळले. तेव्हा D S P Anjana Krishna यांनी गावातील लोकांना सांगितलं, हे मुरुम काढण्याचं काम बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे, त्यामुळे हे काम लगेचच थांबवावे लागेल. त्यावरती गावकऱ्यांनी हरकत घेतली. त्यावेळेस गावकरी आणि D S P Anjana Krishna यांच्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. तेथील गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना तळ्यामध्येच अडवून ठेवलं, पण गावकऱ्यांनी या कामाची परवानगी आहे असा एकही कागद पोलीस अधिकाऱ्यांना दिला नाही. त्यामुळे D S P Anjana Krishna यांनी त्यांची कारवाई चालूच ठेवली बघता बघता गावातील लोक आणि डी एस पीमध्ये तणाव निर्माण झाला. तेव्हा गावातील लोकांनी राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष बाबा जगताप यांना फोन लावला. त्यासोबतच गावातील काही नेत्यांना देखील तिथं बोलवलं. त्यानंतर पुन्हा एकदा पोलीस अधिकारी आणि गावातील लोकांमध्ये वाद निर्माण झाले. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं, गावातील लोक जे मुरुम काढण्याचं काम करतायत ते बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे, त्याबद्दल आमच्याकडे तक्रार आली आहे. पण एकीकडे गावकऱ्यांचं म्हणणं होतं, या कामासाठी आम्ही रीतसर परवानगी काढली आहे, तुमच्याकडे कोणीतरी चुकीची तक्रार दिली आहे. हा तणाव वाढत गेला तेव्हा तिथं असलेले राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष बाबा जगताप यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला. त्यानंतर अजित पवार आणि D S P Anjana Krishna यांच्यामध्ये जो संवाद झाला तो सर्वत्रच viral झाला. त्या ठिकाणी नेमकं अजित पवार आणि D S P Anjana Krishna यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं, चला सविस्तर ऐकू. अजित.
हाँ, तहसीलदार रिक्वेस्ट की ना.
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ.
तहसीलदार साहेबांचं नाव काय?
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल
बोल.
एक मिनट, एक मिनट,
कीजिए ना.
चालतंय.
मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझ हाँ.
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे
दे दो नंबर दे दो.
दोनों मैडम को कौन है?
पता है सर?
T C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir, nine double four
एक nine double four
directly call वगैरह नहीं, एक और.
नहीं नहीं, नाइन डबल फोर.
सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
Nine double four, सुनो सुनो सुनो, nine double four seven बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर,
नाही, त्यांनी घेतला नंबर, करतील तुम्ही सगळे.
आपको कॉल आएगा.
अजित पवारांनी जेव्हा D S P Anjana Krishna यांना व्हिडिओ कॉल केला तेव्हा Anjana Krishna सांगत होत्या, मला इथे बेकायदेशीर पद्धतीने काम चालू आहे असं वरच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय, माझ्या हातात काहीच नाहीये. त्यावरती अजित पवारांनी उत्तर दिलं, तुम्ही तहसीलदारांना सांगा, मी माझी कायदेशीर कारवाई करत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोन आला आणि त्यांनी ही कारवाई थांबवायची सांगितली. आता या प्रकरणामध्ये अजित पवारांना ज्यांनी फोन लावला ते व्यक्ती बाबा जगताप यांनी माध्यमाशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं, आमच्या गावामध्ये तळ्याच्या इथे कोणत्याही पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीने काम चालू नव्हतं. आम्ही हे डी एस पी मॅडमला सांगत होतो पण त्या ऐकत नव्हत्या. त्यामुळे नाविलाजाने आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा यांना फोन लावला. अजितदादाने देखील डी एस पी मॅडमला सांगितलं, तिथे कोणतंही बेकायदेशीर काम होत नाही. त्याउलट Ajit Pawar D S P मॅडमला म्हणाल्या, त्या गावामध्ये शेतकऱ्यांचा रस्ता खराब झालाय आणि तो रस्ता नीट करण्यासाठीच ते मुरूम काढतायत. पण गावामधील शेतकरी नेत्यांचं वेगळंच म्हणणं आहे. अजित पवारांनी डी एस पी मॅडमला धमकी दिली, दमदाटी केली. ते जे कारवाई करत होते त्यांना ती कारवाई थांबवण्यासाठी सांगितली. नेमकं शेतकरी नेते अजित पवारांच्या या भूमिकेवरती काय म्हणाले ते पहा.
गावात एक I P S अधिकारी बेकायदेशीर मुरुम उपसा करणाऱ्यावर कारवाई करायला जाते. अजितदादाचे कार्यकर्ते वेढा टाकतायत आणि अजितदादाला फोन करतायत. अजितदादाचा फोन येतोय की मी डीसीएम बोलतोय, अमुक बोलतोय, तमुक बोलतोय, तुझी दादागिरी झाली, तुझ्यावर कारवाई करीन. म्हणजे एका बाजूनी लाडकी बहीण योजना आणता, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणता आणि दुसऱ्या बाजूनी मुलीसारख्या आपल्या वयाच्या असणाऱ्या एका नवीन I P S अधिकाऱ्याला दम दिला जातो. त्यांना चक्कर येते, पाणी पाजलं जातं, बसवलं जातं. त्या ठिकाणी प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, त्यांच्या अंगावर लोक जात आहेत, शिवीगाळ करतायत, तलाट्याला मारहाण होती. आणि अजितदादाचा फोन झाल्यानंतर त्या गावातून हुसकावून लावण्यात येतंय, पळवण्यात येतंय. अद्याप चार दिवस होऊन या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे परत एकदा आम्हाला तर वाटतंय की हे ठिकाणी बीडची पुनरावृत्ती होती, बीड सारखं वातावरण झालंय. म्हणजे बीडचं वातावरण तुम्ही शांत करायला त्या ठिकाणी पालकमंत्री आहात, पण सोलापूरचं वातावरण या ठिकाणी विचित्र झालेलं आहे. अशा अधिकाऱ्यांना जर कामं करणं होत नसेल, स्पीकर फोन करून गावात एकच इज्जत मानहानी होत असेल आणि त्या ठिकाणी गाव हुर्रे म्हणून जर पुन्हा त्रास देत असेल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसतील तर येणाऱ्या अकरा तारखेला आठ दिवसाची मुदत देतोय, आठ दिवसात गुन्हा दाखल नाही झाला तमाम लाडक्या बहिणीची आणि महाराष्ट्राची माफी अजितदादांनी मागावी, स्वतःचा राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही अकरा तारखेला कलेक्टर ऑफिस समोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढतो.